नमस्कार, परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
कृषी कन्याकडून झाडगाव येथे शेतकऱ्यांना आधुनिक शेतीसाठी कृषी अॅप व तंत्रज्ञानावरील मार्गदर्शन. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या उद्यान विद्या महाविद्यालय परभणीतील कृषी कन्यांनी झाडगाव येथे शेतकऱ्यांसाठी आधुनिक शेती व कृषी ॲपवर वापर या विषयावर प्रात्यक्षिक व माहिती सत्राचे आयोजन केले. या कार्यक्रमात शेती अधिक सोपी, शास्त्रशुद्ध व नफ्यावर आधारित कशी करता येईल याचे मार्गदर्शन शेतकऱ्यांना प्रत्यक्ष दाखवण्यात आले. कृषी कन्यांनी विविध कृषी ॲप्स जसे की M Kisan, Kisan Suvidha, agri app, R M L, agri touch याची माहिती दिली आणि मोबाईलमध्ये प्रत्यक्ष डाउनलोड करून ॲप्स कसे वापरायचे याचे प्रात्यक्षिकही सादर केले. या ॲप्सद्वारे शेतकऱ्यांना हवामान माहिती, बाजारभाव, पीक सर सल्ला, कीड व रोग नियंत्रण, खताचे मार्गदर्शन, सरकारी योजना यांची सविस्तर माहिती मिळू शकते हे देखील समजावून सांगण्यात आले. यासाठी उद्यान विद्या महाविद्यालयातील प्राध्यापक व प्रभारी अधिकारी माननीय डॉक्टर व्ही एस खंदारे, कार्यक्रम समन्वयक डॉक्टर बी एम कलालबंडी, विशेष तज्ज्ञ डॉक्टर ए टी देवडे व डॉक्टर चिकसे सर, कार्यक्रमाधिकारी डॉक्टर ए व्ही सातपुते आणि डॉक्टर पी एस देशमुख इत्यादींचे मार्गदर्शन लाभले. त्याचबरोबर कृषिकन्या प्रांजली, राधा, ज्योती, धनश्री, संजना, वै वैष्णवी, पूजा, योगेश्री, शिवानी, भक्ती, शुभांगी, गीता, स्वरा, मीना, सोनाली, गायत्री, ऋतुजा, नम्रता, ऐश्वर्या या सर्वांनी कार्यक्रमाचे आयोजन केले आणि या कार्यक्रमासाठी गावकऱ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. त्यांनी शेतकऱ्यांच्या मोबाईलमध्ये प्रत्यक्ष ॲप डाउनलोड करून देत त्यांच्या शंकाचे समाधानही केले. गावकऱ्यांनी या नवकल्पनांना भरभरून प्रतिसाद दिला. डिजिटल तंत्रज्ञानामुळे शेती अधिक प्रभावी, शास्त्रीय व फायदेशीर होऊ शकते याची जाणीव या कार्यक्रमामुळे शेतकऱ्यांना झाली आहे.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.